कोण आहे रे? मोरजा मोरजा, ए गोसावड्या, आला सकाळ झाली की आले भीक मागायला. ए दाढी दाढी, सगळी झोपली. जातो का नाही? नाही मरतो आता, तू मरतोस माझ्या हातून. बकरं सोडल्या. हा मरता आता माझ्या हातनं. तुला सांगतोय, जी मिजाज झाली काय तुझी लय. बाहेर बाहेर रे गोसावड्या.
गोसावडा? कोण गोसावडा?
तू तू
ओ you brute, जंगली गाडीवाला.
गाडीवाला? तुझा बाप गाडीवाला.
Daddy, no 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 no,
बाहेर. अरे त्याच्या मायला गेलो वाटतं आतमध्ये.
daddy, daddy,
बऱ्या बोलायचं बाहेर हो, आता झिपऱ्या कापून गोवामध्ये बसून येतात.
oh mommy, daddy, I am dying.
अरे का वरू नको. अरे तेच वरू नको.
अरे अरे अरे, काय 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 गडबड आहे?
अरे ह्यो गोसावडा सरळ घरात घुसतोय की तुझ्या बापाचं घर.
हो ना, त्याच्या बापाचंच घर आहे.
हो
तो गोसावडा नाही, तुझा भाऊ आहे धाकटा.
हो तेच म्हणतो की भाऊ.
ब्रदर ब्रदर. हो हो, तो या जगात नसतो.
आणि हे सोंग
Yes,
तरी म्हणलं रात्री कशी भेट झाली नाही.
हम्म, काल रात्री कुठं होता सारंग?
I was in
कसला रंग म्हणलास?
not Rang color, Sarang, my name.
हम्म,
असं कंची भाषा बोलतो?
काही नाही, आपलीच. चला चहाला चला. आतापर्यंत एक होता, आता दोन झाले. परमेश्वरा, काय माझं होणार आहे?
Daddy, breakfast is ready. Yes, Daddy, coming, coming. Come on, come on.
अरे तिच्या माय दाबा तयार सगळं.
अरे अरे, आत्ता नको, पुष्कळ पुढे वेळ आहे.
Mommy!
बस. हम्म, करा सुरुवात.
चाय कुठे?
येतोय ना, येतोय ना, हे घे.
सकाळी सकाळी हे खायचं वेळ असलं. चाय पाहिजे पहिले.
ये येईल तो, बघ आला बघ. हा हा, आण रे.
Coming, Steve.
चला.
हे टोपीवाल्या, पितळी घेऊन ये.
काय
Good, good, good.
पितळी? पितळी कशाला?
मग चाय कशी पियाची?
अरे कपशी ना प्यायचा. आण, मी त्याला करून
सांडल.
साखर, दूध आण.
या. या.
हे पेणार कशी पण?
अरे यानंच प्यायचा.
अशी पेतात काय?
मग अरे काय आता, अरे अरे अरे
वास येतो यार.
अरे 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 थांब थांब थांब, तसं नको, अगोदर पाव खा मग चहा पी. हा आणि हो त्याला लोणीला.
हे खायचंय.
अरे तसं नाही, ते सुरेश दादा बघ कसं.
हा मग तसंच म्हणतोय मी.
अरे तसं, अरे तसं नाही बाबा. काय तुला, अरे सुरीला लोणी घे आणि याला सुरेश दादा बघ कसा खातोय.
साखर द्या ना.
याने मग पहिलं नाही का सांगायचं?
हा आपण काय म्हणाल त्या.
Oh, nice.
पहिला लोणी कुठे गाडी?
हा
हे लोणी कुठे गेलं?
बघ आता.
आयला इथं आलं होय.
थांब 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 थांब, जिवंतपणे टाळूवरचं लोणी काढून घे. घे हा आता ना घे. अरे राम,
सुरूंनी काढलेलं बरं बाबा.
काय करशील तेवढं थोडं आहे.
गोड लागतं की? अरे पाव कुठे रे? ए आला गप्पा गप्पा खाला गावला.
अरे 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 डॅडी,
लोणी कुठे गेलं याचं?
कुठलं हे जनावर धरून आणलं तुम्ही?
नाही पडशील पडशील.
Good, good, good. Most natural, most natural. Good, good.
कमाल आहे या लोकांची. अरे हरीश, माझी सिगरेट केस कुठे आहे?
काय म्हणला?
सिगरेट केस खूपच.
ए अरे दाढीचा केस आहे ना,
Oh my darling, oh my sweetheart.
Harish,
Yes, yes, daddy, take it, take it.
हा कसला भिकार ब्रँड?
चार मिना बघायची लज्जत.
लाज वाटते काय रे? बेशरम, बापाला सिगरेट देतोस काय? काय असू दे, तुला ढिलायच बाबा. किंवा आबा असताना तर पहिला बकऱ्यावानी भादारला असता
Hair cropping, no, no, no.
आणि असा झोडला असता.
आपण काय म्हणाल ते?
मग हे घे.
Oh you mister, या एटिकेट्स आहेत मॉडर्न जगाच्या.
आयला पेकाट मोडीन दाढी मोर सिगरेट वडलीस तर.
हॅरिस, माझी सिगरेट घेऊन ये.
डॅडी हा रस्टिक आहे but not progressive.
हो हो.
शिवाय देतोय काय?
नाही नाही, शिवाय नाही. तो म्हणतो याला जरा चांगले कपडे घाला.
Correct.
हा सा मग हे काय खराब आहेत का रे?
नाही नाही, चांगले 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 आहेत, चांगले आहेत, पण अशी पॅन्ट घाला म्हणतात.
Oh my God.
हे असलं हे आपल्याला नाही जमायचं बाबा हे.
हो. नाही, लहानपणी तू लंगोटी घालत होतास.
लंगोटी म्हणजे पण मोकळं मोकळं वाटायचा
हो, पण नंतर धोतर नेसायला लागलास.
नाही. नेसायला म्हणजे काय ते आपण म्हणजे म्हणली धोतार नेस हवा नेसलो.
हा, आता मी म्हणतोय पॅन्ट घाल.
हे
हो. का
वांगाळ दिसतंय
पॅन्ट? नाही, आता आपण काय म्हणाल ते, पण इथले सगळे लोक घालतात पॅन्ट.
घालतात, पण ते पाटलून मी कधी घातले नाही रे.
अरे मग त्यात काय शिकायचं?
शिकायचं म्हणजे शाळेत जावं लागेल काय?
येस.
नाही नाही नाही, शाळेत कशाला, मी शिकवतो ना. आता ही मी पॅन्ट काढली.
आता तू घालायला शिकवतोयस मग काढतो कशाला?
अरे पॅन्ट काढल्याशिवाय घालणार कशी?
हा मग काय?
मग ही काढली. आता याच्यामध्ये एक पाय घातला, हा दुसरा पाय याच्यात घालायचा.
हा ह्याच्यात हा त्याच्यामध्ये त्यात काय एवढंच आहे पण नाही
हा. अरे अरे तुझा नाही, तुझा नाही, माझा.
तुझा होय मग किती वेळ लावतोयस त्याला?
हा निकाल लागला पॅन्टचा. ए
अडकली वाट. थांब नाही थांब, गडबड नको करू तुझा आधी गाडी नाही गडबड.
आता मी तुला पुन्हा शिकवतो. हा हो
नाही असंच ना, म्हणजे ह्या पायात हे पाय घालायचं आणि मग शिकायचं काय त्याच्यामध्ये?
हो. हा.
आता घालून येतो आज.
अरे सदाशिव, सदाशिव, Sadashiv.
Sadashiv, Sadashiv, oh daddy.